हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, काय चाललंय बघितलं का? छान अशी फरशी धुवायची चालली हा.
अस्मिता, पाणी किती मुरलं बघितलं?
हा, तर सगळं पाणी काय होतंय फरशीमध्ये हो, आतमध्ये.
मुंग्या निघतील आता खाली.
छान अशी मुंग्या नाहीत निघायचं. तर फरशी धुतली आम्ही आणि कधी धुतली ती पण सांगू. ह्याच महिन्यात मला वाटतं ढवाळ जेवण होतं, होय का नंतर न होतं?
हम्म. नंतर ना.
म्हणजे वर्ष होत आलं. 7व्या महिन्यात ढवळा जेवणाला आम्ही फरशी धुतलेली का नाही, त्याच्या हो का आत्ता फरशी धुतली आहे. तर असं का तुम्ही म्हणता मग ताई असं का? तर गेल्या वर्षी पाऊस तर पडला नाही, तुम्हाला माहिती आहे, आणि त्याच्यामुळे पाण्याची खूप सारी टंचाई होती. आणि आज तरी आज 2-3 बादल्या ओतून घासलं चकाचक आणि 2-3 बादल्याने धुवून घेतली. तसं गार भारी वाटतं या. रोज पुसून पुसून घ्यायचं, म्हणजे सारखं आम्ही पुसून घ्यायचो, 4 दिवसाला, 5 दिवसाला, 8 दिवसाला, कधी कधी महिना लागायचा. पण आता नाही, आता धुवून घेतली छान अशा चकाचक. आणि आई आताच लग्नावून आल्यात आणि आई म्हणते आता शुभ्रा जागी पाहिजे होती, होय.
मग काय पाणी खेळली असती की, पाणी खेळली असते ना ते.
हा, आणि ती आताच झोपली, 1 वाजता झोपली ती. तिला घरात नेऊन मी झोळीत टाकलं आणि त्यांनी तिकडे एक बादली पाण्याची ओतली होती. मग हीच घासून काढलं, कपडे धुवायचेत मला अजून, पण म्हणलं आधी ही स्वच्छ चकाचक घासून धुवून निरमा टाकून धुतलं, कारण की लय मासे येत होते. आता माशा नाही द्यायचे पण मुंग्या येते लय.
हम्म.
तर माशा येतात का नाही काय माहिती, पण मुंग्या नाही द्यायच्या मला वाटतं. मुंग्या तर कशाला येते ते.
काय?
तर बाळा असतं ना तर लय पाणी धपा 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 वाजवलं असतं, होय.
मग काय, मग आता झोपले काय उठाव.
उठू काय? <laughs> झोपली आता, जाऊ द्या, परत ना नंतर ना कधी धुताना उठलेले असेलच की. आता सारखं आता पाऊस पडला की धुवायची सारखं, होय.
हम्म.
तिकडं पाणी येतं असं की मग सगळी धुवून घ्यायची, निरपून घ्यायची, म्हणजे गार वाटतं. तर भारी वाटतंय गार. आता पुसून घ्यायचं हे सगळं पाणी बाहेर काढायचं, थोडंसं नॉर्मल राहून द्यायचं, बाकी सगळं बाहेर काढायचं. तर चला, लय दिवसातून आम्ही वर्षातून फरशी धुतली. तुम्ही म्हणता तुम्ही असलं कसलं तर आता इलाज पाणीच नाही तर इलाजच नाही त्याच्यामुळं, नाही दुसरं काय नाही. तर बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आई पण आल्या लग्नाला जाऊन आता.